Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आमचा कानूला आमच्या घरी येणार आहे. तर सगळ्यांची तीच तयारी चालू आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण आम्हाला डेकोरेशन वगैरे सगळं दुपारूनच करायचं आहे, त्यामुळं सकाळी सकाळी पटकन आवरून घेते. यांनी गाडी वगैरे धुतली, कारण गाडी डेकोरेट करायची. हां, आणि आत्ता इथं रांगोळीसाठी जागा रिकामी करताय. आणि आज दिवसभर खूप सगळं काम आहे, डेकोरेशन, परत काय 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 लय लय काम आहे, सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. आणि कान्हाला आणायला तर स्वप्नील दादा आणि तात्या चालले, तर कधी तीन चार वाजेपर्यंत तरी येईल कान्हा घरी, चार वाजेपर्यंत. मग काय मस्त स्वागत वगैरे करू. आणि कान्हाचं स्वागत हे सगळे व्लॉग बघण्यासाठी Shruti Jadhav vlog, Swapnil Jadhav vlog, Payal Jadhav vlog यांना सबस्क्राईब करा आणि याच्यावर तुम्हाला कान्हाच्या स्वागताचे सगळे व्लॉग दिसतील. So stay tuned for welcome vlog. हे दोघं गाडी डेकोरेट करताय, तोपर्यंत मी हे सगळं क्लीन करून घेते. त्या दिवशीच रूम आवरली, पण आमच्या दोन्ही पण रूमला किडकांचं वरदान असल्यामुळं ती परत आवरावं लागणार, थोडीशी झटकून घेते आणि बाहेरचं पण सगळं क्लीन वगैरे करते.
हां, आरामातच जाणार, आरामातच जाणार, तिकडून तिकडून आरामात नाही.
हे दोघं डेकोरेशन करते. काय काय लावलं? Welcome baby.
कसं वाटतंय डेकोरेशन?
मस्त.
आता कसं काय? ठीक आहे.
टकलू लय भारी दिसू राहिला.
तुम्हाला किती वेळ?
गाडीला लावायचे तेवढे फुगे फुगवून घेतले. फुगे फुगवायचा बिझनेस चालू करायचा का?
हे जर अशी फाईल करून दिली तुम्हाला तर फोटो काढून आणशील का असे?
का फुगे फुगवायचा बिझनेस चालू करायचा?
ही अशी फाईल करून दिली तर फोटो काढून आणशील का?
हा, आणतो.
रात्री जमत नव्हते पण आता थोडे जमले टपकन.
मला पाठवून दे.
हम्म, आता नाही असं लावून दिलं म्हणजे फुगे पळाले नाही पाहिजे. त्यांना त्यांना लय घाई झाली कान्हाला आणायला जायची. आत्या आता ते सगळं ठेवताय बाळात वेड्याचं. काल जे आम्ही शॉपिंग केली होती ती सगळी आत्या आता ठेवून देते त्याच्यात. दादा आणि तात्या चालले आता कानोलीला घ्यायला.
तो चलो गाइस, फाइनली मैं निकल रहा हूँ घर से। कुछ खाने पीने की चीजें ले रखी
आम्हाला आता या फ्रेम लावायच्या इथं, तेच काम करायचं आहे. इग्नोर दिस पसारा हा आम्ही नंतर आवरणार आहे, बट पहिले फ्रेम वगैरे लावून घेतो. आणि फुलं यायला अजून टाईम आहे, तर फुलं आल्यानंतर ते पाकळ्या वगैरे करायच्या. त्या डेकोरेशनला थोडासा टाईम आहे अजून, कारण ते सुकून जातील, एवढ्या लवकर पण नाही करता यायचं.
घे बरं एक फोटो.
हो हा देऊ.
कानाच
डन. फ्रेम वगैरे लावून झाले आमच्या.
चालवली बघ सुट्टी.
छान दिसतंय बरं का, कूट दिसतंय कूट.
अंदाजे लावलं पण बरं आलं लाईन मध्ये.
खाली तर डेकोरेशन चालू आहे. फुगे फुगवायला आम्ही जे डेकोरेशनवाले आमच्या गावातले आम्ही त्यांना बोलवलं आहे, कारण आम्ही काल फुगून पाहिले, एका फुग्याला आम्हाला पाच मिनटं लागते. असे आम्ही दिवसभर फुगेच फुगवीत बसू. त्यामुळं कसं आहे, त्यांची प्रॅक्टिस राहते, मग आम्ही त्यांनाच बोलवलं आहे आणि बाकी आम्ही त्यांच्या हाताखाली देतो आहे सगळं. बाकी फुलांचं वगैरे डेकोरेशन तर आम्हीच करणार आहे. सो चलो पटपट आवरायचं आहे, खूप काम बाकी.
काय ग, कशा गाठणी द्या त्याला
तो दोन्ही हे संगच फुगवितो.
दोन संघच फुगितो आपण, एकच लावायचं.
मग मी तुम्हाला काय म्हणले ते दोन्ही लावा.
हे कधी सांगितलं तू म्हणली होती तर मग आपण ट्राय केला असतं.
ती म्हणली होती ना, नंतर म्हणली ती दोन्ही संघच लावा, दोन्ही संघच लावा लागेल म्हणे, तेव्हा ते हे होईल.
मी म्हणले नाही आता तुम्ही इथंच होत्या ना. पाच दहा मिनिटात किती फुगे फुगून झाले. Welcome कान्हा. हो हे नाव पा किती चांगलं दिसते. एवढे सगळे फुलं आणले, आता आम्ही दोघी फुलांच्या पाकळ्या करून घेतोय.
असं बनवायचं आहे आम्हाला, अशी कमान बनवायची त्याची. पण आमचे फुगे इथपर्यंत येऊनच संपून गेले. याच्या घरी जाऊन एक्स्ट्राचे फुगे आणले ते पण संपून गेले. आता दादाला सांगावं लागतील परत. सगळे फुगे फुगे झाले घरात. आणि इथं
फुलं
मंडळ फुलं फुलं काढ.
कात्री भेटल्या ना लवकर येतात आले.
हा ना, चालेल
हा, कात्रीनं लय हे बसावं
चालेल.
चालेल का तुम्हाला दिसेल तसं.
कसे करा, कात्रीनं करा नाही तर हातानं करा नाही तर पाकळ्या करा फक्त त्याच्या.
असं
हा
तर ते
गेले मस्त दिसतंय, पाहिलं का? मस्त दिसतं गोल्ड सिल्वर. How's it?
मस्त.
मस्त दिसतंय ना?
हम्म माझ्या डोकं थोडं वेगळं होतं, पण आता तुम्ही लावलंय तुमचं तर चांगलंय. माझं डोकं वेगळं होतं, पण तुम्ही तुमचं लावलंय. जाऊ द्या आता, आता लावून सांगितल्यावर काही उपयोग नाही त्याचा.
कू पिकू म्हणून पिकू पिकू आला.
आम्हाला आम्हाला रांगोळी काढायची. मी आणि अस्मिता आता रांगोळी काढतोय.
सो गाईज, माझी रांगोळी काढून झालेली. वरती डेकोरेशन करते आता मी. हे तर वरती फुगे वगैरे लावून गेले, आता हे डेकोरेशन करायचं आहे मला.
Finally डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. एका रीलमधून इन्स्पिरेशन घेतलं आहे आम्ही, त्याच्यात थोडेसे मॉडिफिकेशन्स ॲड केले मिसेस Shruti Jadhav यांनी.
आमच्या मनाला.
आणि आता ते चाललं आहे थोडं थोडंसं डेकोरेशन करायचं काम. तिकडं मम्मी हिरवे पानं कट करते, पप्पा गुलाबाचे फुलं कट करताय आणि आमचे असे फुगे लावून झालेले आहे. इथं पण लावून झाले. आतमध्ये असे दोन, एक टिमल्या, एक बेबी बॉय आणि हे कान्हाचं डेकोरेशन असं थोडंसं डिसेंट ठेवलं आहे. म्हणजे ब्ल्यू कलरच्या थीममध्ये, ब्ल्यू व्हाईटच्या थीममध्ये असं
हां, राहू दे, बस.
इथं पण लावलं आहे.
नाही करा थोडे अजून मध्ये लागणार आहे.
हे बघा असं बेबी बॉय काढते ना. ओके.
आवरलंय सगळं, खालचं डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. आता आवरायचं आहे. अवतार तर इतका डेंजर झालाय ना की बस. सो गाईज, मस्तपैकी रेडी झाले मी आणि कशी दिसती कमेंट करून नक्की सांगा. खूप फास्ट रेडी झाले. दीदीन ते पण आले जवळच. तर आता खाली बघते काय काय तयारी करायची अजून.
भारी वाटते आज.
दादू
हा लय लय मजा केली आज तू सगळ्यांची. हा आम्हाला म्हणावं लागलं आमची जिरली.
काकांना तर एका शब्दातच सांगितलं.
चारच तासात जिरली. अवघड आहे रे भाऊ पोरांना सांभाळणं. ये पाहिलं चालतं चलो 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 चलो.
चला. अरे वा,
कानडी आपली रूम आहे दादा, हे बघ आपली रूम.
वाटतच नाही आपली. मस्त.
कशी वाटली कानोली रूम?
हा
आवडली का दीदी?
एक नंबर.
कानडी कशी आहे रूम आपली,
छान आहे. हा मस्त आहे.
कान्हा कशी रूम?
आवडली का नाही सांग बरं.
कान्हा कैसी रूम? क्या?
फोटोज होत आहे.
वो तो भाई अल्टीमेट फोटो है.
वो सबको पसंद आहे.
वो साइड फोटो
नहीं.
ये इसी रूम में पता चला था हमें पहली बार.
हा फोटो दीदींना जास्त आवडलाय.
हाँ, व्लॉग भी यही पे निकाला था.
हो और भाई भगवान
फुग्यांचे कसे चिपकवले बाय.
कसं आहे, आवडलं तुम्हाला सगळं?
का आशीर्वाद है, भगवान के आशीर्वाद के बिना कुछ नहीं.
मस्त एक नंबर.
Finally कान्हाची आणि कान्हाच्या मम्मीची एंट्री
दादू,
झालेली आहे.
झालेली आहे रूममध्ये. ये कानुडी.
हे वरती कसं लावलं तुम्ही?
कोणतं
दादू, कानुली बंबुडी.
चिटकेल ती.
चिटकले?
त्याला पण टेप लावून चिटकवले का?
कसं आवडलं आवडलं का तुम्हाला डेकोरेशन?
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर झालं
बेडशीट कसं?
काय काय आवडलं?
सगळं.
सगळ्यात जास्त काय आवडलं?
सगळ्यात जास्त फोटो फ्रेम्स.
अजून?
अजून बाहेर जेवढी तुम्ही ते फुगे फुगवण्यात लावण्यात मेहनत घेतली ना, ते पण मस्त आहे. पूर्ण सगळंच डेकोरेशन सगळं भारी.
सगळ्याच गोष्टी भारी झालेल्या आहेत.
एक पण असं नाव ठेवण्यासारखं नाही.
हम्म.
काय आहे, एकदा मन लावून एखादी गोष्ट केली ना, ती गोष्ट चांगलीच होते.
पडदे आवडले. हम्म पडदे पण छान. मी पडदे रात्रीच
ती थोडी इकडं तिकडं झाली तरी ती चांगलीच वाटते.
हा व्हिडिओ कॉल मध्ये पाहिले असेल.
कानू, तुला काय आवडलं दादू? तुला बहुतेक ही फक्त रूमच आवडली, बाकी काही नाही आवडलं.
शकलं.
गरम झाला तो आत्ताशी.
गप राहिले.
तो finally guys, these are the moments जिनको देख के ऐसा लगता है भाई जिंदगी मतलब भगवान ने सब चीज़ें भर भर के दी है.
Dadu. त्याला आहे ना असं आवळेल लागत है ना,
देवानं दिलेला प्रसाद येतो.
और इससे इससे ज़्यादा मतलब खुशी की बात कोई है नहीं भाई.
आवळेल लागत असा फोटो दे समजा असा
कितना रुपया पैसा कितना भी कमा ले,
कर एंड
फुग्यांचा.
पर जो सुख अपनी फैमिली के साथ है,
काय
बोल
और
ब्लॉग तुझा
काहीतरी.
अपने नन्हे मुन्ने बच्चे के साथ है, वो इस दुनिया की कोई भी चीज़ मैच नहीं कर
काय मला वाटलं असं काय केलं.
एंड कर एंड.
सकती.
एंड करा आता तुम्हीच.
तो with that let's end this vlog guys.
Kanha, bye bye, good night everyone,
I hope आपको ये हमारा blog पसंद आया होगा. आया तो लाइक करो, share करो, सब्सक्राइब करो. मिलते हैं आपको अगले ब्लॉग में कुछ मज़ेदार नए कंटेंट के साथ, हमारे बबुड़ी कानू के साथ.
बाय Bye bye.
Bye bye.
bye.
bye bye
चल, त्याला आता
बाय.
कान्हा ये करो, इसको कैमरे को मारो.
नवीन नवीन त्याचे काय जे ऍक्शन्स असेल, हा नखरे बघण्यासाठी
नखरे बघायला मिळतील, नखरे बघायला मिळतील आता.
Video
आमच्या तिन्ही पण व्हिडिओजला रोज बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
like
हो हो हो
बाय.
bye
ते उचल बरं, फुलं उचल तिथून.
आता फुलं काढून
bye
bye. एक स्टार मध्ये टाकू.
bye bye कानोडी.
राहू दे थोडं शांत.
चलो, काम खतम, काम संपलंय, निघा बाहेर.
झालं का आता?
आता रूम पाहू राहिला बरं का तिच्यावर.
हम्म.
हे रूम मध्ये कोणी कोणी डेकोरेशन केले काढून टाका.
मी काढलं बाबा.
कानाला आवडलेलं आहे ते.
काढून घेऊन जा. कोणी करायला लावलं एवढं डेकोरेशन?
काना तुला आवडलं ना दादू? ठेवायचं ना असंच, कला सांग, असंच ठेवायचं ना.
आता हे ना.
सुपली
त्याचा झोपळा,
चला,
असेल ना इथं?
त्याचा झोपळा.
काम खतम.
सुपली असेल ना?
एक दहा सेकंदाची एंट्रीसाठी आपण किती मेहनत घेतो,
हा ना, पण मेमोरेबल आहे ना.
पण ती मेमरी आयुष्यभर राहती काना, म्हणून एवढी मेहनत घ्यावी लागते,
आता नको राहू द्या म्हणजे काही नाही.
खालीच टाकायचं.
कळलं का?
या कोपऱ्यात गोळा करून ठेवा, सकाळी करून घ्या.
चलो, बाय बाय.
सकाळी रूम साफ करा.
राहू दे ना थोड्या शांत. असं करा. नुसता मुकू घेतो.